घरात शिरलेल्या बिबट्याला वन विभागाने केले जेरबंद. शिराळा तालुक्यातील माळेवाडी कोकरूडमध्ये एका घरामध्ये बिबट्या शिरल्याचा प्रकार घडला होता. बिबट्या घरात शिरलेला पाहताच घराला बाहेरून कडी घालत बिबट्याला घरात कोंडण्यात आले. घरात शिरलेल्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या पथकाने जेरबंद केले आहे. गोसावी वस्तीतील अरुण गोसावी यांच्या घरात हा बिबट्या रात्रीच्या सुमारास शिरला आणि घरातल्याच कॉटच्या खाली जाऊन लपून बसला होता. गोसावी वस्तीतील अश्विनी गोसावी यांना गुरगुरण्याचा आवाज आला. त्यानंतर त्यांनी कुत्रा असल्याचे समजून हुसकावण्याचा प्रयत्न केला. तसा आवाज आणखीनच वाढला. काही क्षणात त्यांना हा बिबटा असल्याची बाब मग त्यांनी धावत घराच्या बाहेर जाऊन घराला कडी लावली आणि बिबट्याची माहिती आजूबाजूच्या नागरिकांना दिली. त्यानंतर काही वेळात वन विभाग व पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी दाखल होत घरात शिरलेल्या बिबट्याला जेरबंद केले. या बिबट्याला चांदोली अभयारण्यात सोडण्यात येणार आहे. घरात बिबट्या शिरल्याच्या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली होती.
साडे दहा वाजता, सकाळी साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता. तुम्ही कशाला गेला होता?
अं, कपडे वाळायला घालायला गेलो होतो. मग तिथं नाही असं म्हणजे मला असा आवाज आला. असं तर रात्री आम्ही दरवाजा उघडाच ठेवला होता, कारण कपडे वाळत नाही म्हणून. आणि जसं दरवाजा उघडला, मग मी आत गेलो. आत गेलो, असं बारडी खाली ठेवली. मग ते आत आणि अजून आत गेलो, दोन पावलं मग पुढे गेलो. मग तिथं का नाही असं असं कुत्र्यावर मला दिसला, तोंड दिसलं नाही. मग तिच्या अंगावरून चाट्यावरून कळलं की हा बिबट्याच आहे म्हणून. तरी पण मी घाबरलंच नाही, तरी पुढेच गेलो मी. आणि त्या अंगावर झाप घेतली. मग मी मागं असं मागं आलं, मग असं दरवाजा ढकला आणि कडी लावली. कडी लावल्यावर मग मला ते खिडकीमधनं दिसलं मला बिबट्या म्हणून.